shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगळे आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला एक वेगळे महत्त्व आहे. यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा ही अमावस्या तिथी 1 डिसेंबरला असणार आहे. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 सुरू होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती 1 डिसेंबरला 11:51 समाप्त होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार या कार्तिक अमावस्येचं व्रत 1 डिसेंबरला करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष हा नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गूळ इत्यादी दान करता येते. घरात सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग तुम्ही काढून घ्यावा. तो गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालावा. याला पंचबली कर्म असे म्हणतात. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी ज्या नकारात्मक लहरी, वाईट शक्ती जी असते तर याचा प्रभाव जास्त असतो आणि या वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो घरातल्या मुलांवरती, त्याचबरोबर आजारी व्यक्तींवरती पडत असतो आणि यामुळे आपल्याला अमावस्या तिथी ही वाईट आहे असे वाटत असते. परंतु अमावस्या हा दिवस खरं तर महिन्यातून आपल्याला एक दिवस मिळत असतो. या दिवशी जर आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळं प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 1 डिसेंबरला कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होतील, अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून असे यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तुम्ही बघितलं असेल की जीवनात सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक समस्या निर्माण होऊ लागतात. त्यामध्ये आपल्या घरातील मुलंसुद्धा असतात आणि हा जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला खास मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 2 दिवस तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जसे की पहा, अमावस्या ही उद्या म्हणजेच 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 सुरू होणार आहेत आणि 1 डिसेंबरला सकाळी 11:51 समाप्त होणार आहेत. म्हणून तुम्ही उद्या दुपारनंतरनं रविवारचा संपूर्ण दिवस हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जास्त करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा सायंकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सायंकाळी तुमच्याकडे वेळ नसेल तर हा उपाय तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता. बऱ्याच वेळा बघा, आपल्या घरातील मुलं मुली हे कोणत्या आणि कोणत्या कामासाठी घरातून बाहेर पडत असतात आणि ती मुलं आपली पुन्हा घरी सुखरूप यावी, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. आणि म्हणून हे संकट, अडचणी कमी करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा मुलांसाठी करायचा आहे. जर आपल्या घरातील मुलांना वाईट नजर लागली तर अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यांचं आयुष्य हे उद्ध्वस्त सुद्धा होऊ शकतं. ज्या व्यक्तीला नजर लागली आहे तिची ऊर्जा ही कमी होते, त्या व्यक्तीला कायम थकवा असतो, तसेच त्या व्यक्तीला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. जसे की घरामध्ये लहान मुलं असतात, सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. आपलं लहान मूल हे घरातून जेव्हा बाहेर जाते तेव्हा ते खूप चांगले असते, परंतु जेव्हा ते बाळ आपल्या पुन्हा घरामध्ये येते तेव्हा ते अचानक रडायला सुरुवात करते किंवा उलट्या होतात किंवा बऱ्याच वेळा मुलांना तापसुद्धा येत असतो. तर हा एक नजर दोषाचा सुद्धा प्रकार असू शकतो. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, तर मुलांच्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही अमावस्येला नक्की करून पहा. जर मुलांना वाईट नजर, नजर दोषाचा त्रास असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या होत असतात. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे. तुम्ही गव्हाचं कणिक घेतलं तरीही चालेल, बाजरीचं, ज्वारीचं कुठलंही कणिक तुम्ही घेऊ शकतात. तर त्या कणकेचा हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे मातीच्या दिव्याचा किंवा इतर धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि नकारात्मकता, नजरदोष दूर करण्यासाठी कणकेचाच दिवा हा वापरला जातो.
तर एक कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. हा दिवा तयार करताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ तुम्हाला घालायचं नाही. शक्य असेल तर तुम्ही हळद टाकू शकता. तर या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत 4 दिशेला. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल तुम्हाला घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण बघा मोहरी जी असते तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा मोहरीचा वापर हा केला जातो, म्हणून आपल्याला मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकता. यानंतर हा दिवा आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती मोहरी आपल्या मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची. यानंतर ना हा दिवा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि हा दिवा सुद्धा मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. यानंतर ना हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या बाहेर एखाद्या साईडला कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर न तो विझला आहे का, चालू आहे का हे तुम्हाला बघण्याची गरज नाही. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तर हा दिवा तुम्हाला बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या खिडकीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आता तुमच्या घरात 2 मुलं असेल तर मग तुम्हाला वेगवेगळे 2 दिवे तयार करायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेला दिवा हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा दिवा तुम्हाला 4 दिशेला उतरवून घ्यायचा आहे. मुलांचं नाव घ्यायचं आहे किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांवरून हा दिवा उतरवू शकतात किंवा मुलांचा फोटो असेल तर त्यावरून तुम्ही उतरवला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा तुम्ही ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील किंवा तुमच्या घराजवळ वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये तुम्ही विसर्जित करा, त्यामध्ये असणारे मासे जे असतात तर ते हा दिवा खाऊन टाकतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने कार्तिक अमावस्येला आपल्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होते. मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.